अभियांत्रिकीची प्रवेश प्रक्रिया ही थोडी गुंतागुंतीची आहे. प्रवेश प्रक्रियेत असणाऱ्या टप्प्यांवर एखादी झालेली छोटी चूक ही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याचं नुकसान करू शकते. याचं गांभीर्य ओळखून केआयटीनं प्रथम वर्ष इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेबाबत मोफत मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित केला आहे. सोमवारी दहा जूनला केशवराव भोसले नाट्यगृहात हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात अभियांत्रिकीच्या विविध विभागातील करिअरच्या संधी, अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेतले टप्पे, महत्त्वाची कागदपत्र, शिष्यवृत्ती आणि शासकीय नियम याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. पालक आणि विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम विनामूल्य आहे. या कार्यक्रमाला येऊन पालकांनी प्रवेश प्रक्रिया समजून घ्यावी, प्रत्यक्ष प्रवेश अर्ज भरण्याची प्रक्रिया जाणून घ्यावी आणि ऑप्शन फॉर्म भरताना होणारा गोंधळ टाळावा, असं आवाहन संस्थेचे संचालक डॉक्टर मोहन वनरोट्टी यांनी केलंय. हा कार्यक्रम सर्व संबंधित विषयांच्या शंकांचं निरसन नक्कीच करेल, असा विश्वास प्रवेश प्रक्रिया प्रमुख डॉक्टर महेश शिंदे यांनी व्यक्त केला आहे.